महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे उद्या सांगलीमध्ये खासदार संजयकाका पाटील यांचा अर्ज भरण्यासाठी येत आहेत. तसेच त्यानंतर त्यांची सांगलीमधील स्टेशन चौकामध्ये तीन वाजता जाहीर प्रचार सभा होणार आहे. त्यावेळी त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील असणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यादरम्यान भाजपमध्ये इतर पक्षातील आणखीन काही कार्यकर्ते आणि सांगली जिल्ह्यातील काही मोठ्या नेत्यांचा पक्षप्रवेश होणार आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांच्याकडून मिळत आहे. आता फक्त हा बघायचा विषय आहे की उद्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे सांगलीमध्ये आल्यानंतर भाजपमध्ये कोण कोण प्रवेश करतं.